दिसतात बघा कसे.
पण ते चपळ बघ कसले.
हा ना, अरे उड्या मारते ते बघ, खाली चालले.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता कॉलेजवरून मी सुटलेलो आहे आणि घरी येता येता काय एक प्रसंग झालेला आहे, तर तुम्हाला मी ते दाखवतो. म्हणजे मी मंदिराजवळ आहे आमच्या, हे आमचं मंदिर आहे, हे बघा. तर सोमेश्वराच्या मंदिराजवळ मी आलेलो आहे आणि माझ्यासोबत आरती आहे. तर तिथे आपली एक जवळच विहीर आहे मंदिराच्या साईडला, तिकडे ही माणसं जातात सगळी चालत. तर मित्रांनो तिथे काय झालं माहिती आहे काय, आपले रानातले जे रानरेडे असतात ना, त्याची छोटी छोटी पिल्लं आहेत ना विहिरीमध्ये पडलेले आहेत. तर सगळी लोकं बघायला जात आहेत. तर मी आणि आरती पण निघालो आहे. आम्ही जरा पुढे गेलो होतो, जरा ते कोणतरी बोललं ऐकलं आम्ही, म्हणून मागे आलो. तर आता आम्ही पण बघायला जातो आहे नेमकं झालं आहे काय. तर तुम्हाला पण दाखवतो पुढे जाताना कसं काय होतं. आता JCB वगैरे बोलतात की बोलवायचं आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसं म्हणजे कसे पडले, काय झालं, केवढी पिल्लं आहेत. तर चला मित्रांनो, हे बघा मंदिराच्या इकडून ना मागून एक वाट आहे, तर तिकडे सगळी लोकं गेले. मित्रांनो हे आहे तिकडे जंगल आहे मंदिराच्या मागे. काय जास्त हे माणसं कोणी येत नाही तिकडे, कारण की पूर्ण गच्च झाले बघा. झाडं पण जुनी आहेत एकदम इकडे. ते चिकनकडे जाम आहेत मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसतील, अंगाला पूर्ण लागत असतात. तर सगळी माणसं तिथे गेलेत. मला दाखवायला भेटतं काय तुम्हाला, मी बघतो. ते बघा तिकडे माणसं जात आहेत अर्धी चालत चालत. हे बघा इथे एक मित्रांनो विहीर आहे, केबिन. ही केबिन आपणच बांधलेली आहे मित्रांनो, म्हणजे मागच्या वेळी. हे बघा इथे पण एक विहीर आहे. तर आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. हे बघा मी आणि आरती, आरती माझ्या मागे आहे, तर आम्ही दोघं चाललो आहे. हे बघा आरती पण येते, धावत धावत आरती येते माझ्या मागून. तिकडे JCB आलेला आहे शक्यतो. हे बघा तर आम्हाला इथून आता पाण्यातून जावं लागणार आहे, कारण की त्या पलीकडे विहीर आहे. हे बघा सगळं पाण्यातून जात आहे. हे बघा
शूज काढायला लागतील.
तर हे बघा मित्रांनो इथे दिसतात बघा कसे.
पण ते चपळ बघ कसले.
हा ना, अरे उड्या मारते ते बघ, खाली चालले.
या असला आवाज येतोय.
कुठं आहे?
टेम्पो असेल.
तिकडून कोण JCB येतोय काय?
हा हे बघ, आवाज येते म्हणजे इथेच असणार कुठेतरी. अच्छा आहे, कमाल आहे.
आहे कारण की शूटिंग वगैरे करून देत नव्हती, गावची माणसं इथं जमलेली आहेत सगळी, त्याच्यामुळे मी काय जास्त वेळ थांबलो नाही, मला तिथून पाठवलं कारण की शूटिंग वगैरे करायची नाही, अलाउड नाही बोलले. एवढं काय हे नाही कारण की प्राणी पाण्यात पडलाय म्हणजे दाखवायला नको काय झालं नेमकं. तर मला विचारायला आले होते, मी बोललो की ब्लॉग वगैरे आहे, तर काय बोलले नाही, तरी मी थांबलो नाही परत कोण दुसरं यायचं म्हणून. तर आता मी घरी निघालो, आरती पुढे गेले, ती बघा तिकडे चालत चालत पुढे गेले. आणि काय माहिती आहे तिथे दोन वासरं आहेत ती, आणि काय झालेलं नाही आणि त्यांना फक्त पाण्यात आतमध्ये पडलेले आहेत आणि पाणी पण आहे आतमध्ये, त्यांचे पाय वगैरे पोचत आहेत पाण्यात खाली मातीला. आणि रानरेडा वगैरे पण जवळ असेल, त्याच्यामुळे काय मी गेलो नाही, का माणसं लांब राहिलीत तिथून, कारण की ते हंबरत होते आणि कुठे जवळ असलं तर आपल्यावर हल्ला करू शकतो, त्याच्यामुळे काही जास्त आम्हाला पुढे जाता आलं नाही. आणि मी तिथून आलो लगेच, परत किरकिर कोण करत बसलं की बरोबर नाही वाटत, त्याच्यामुळे मी आलो. आणि हे बघा सर्व माणसं येतात तिकडून, आता आरती पुढे पुढे जाते चालत. हे बघा, तर असं काय झालेलं आहे मित्रांनो. आता JCB आलेला आहे, तिथं आवाज येतोय आणि JCB आता त्याला काढेलच. तर आम्ही पण आता घरी निघतोय, मला पण साईडवर जायचं आहे. तर चला मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.